काय नाही, पोरगी पळून गेले, आई म्हणती मला अंदाज आलता. आपण जर म्हणलं तुमची पोरगी गोगलगावच्या घाटात दिसली पोराच्या गाडीवर, तिच्याही म्हणजे तिनं वनस्पती शास्त्र घेतलंय, ती पर्यावरणाचा अभ्यास करते. बोलायचं नाही, हसण्यावाली गोष्टी नेऊ नका महाराज. इतके वाईट प्रसंग आहेत. आणि मी खरं सांगतो तुम्हाला, मी सगळ्यांपेक्षा वेगळं बोलणारा माणूस आहे, कारण आम्ही तुमचे तुम्हाला बोललं पाहिजे, तुम्ही आमचे ऐकलं पाहिजे. आता आम्हाला आमचा तुम्हाला तुमचे म्हणून बोलायचा अधिकार आहे आणि तुम्हाला आमचे म्हणून थोडंफार ऐकलं पाहिजे. राग येऊ द्या, तीस वर्ष गेली माझ्या शिव्या खाण्यात, काय फरक पडला? पण हसण्यावाली गोष्टी लिहू नका. एकाच मिनिटात सांगतो, मत किती वाईट आहे. या चार वर्षामध्ये महिला मंडळ एखादं प्रेत जर रांगोळीला बाहेर काढलं तर त्या प्रेताजवळ त्याची लहानारी पोरं उडी हाणतात, उड्या. काय माहिती त्यांना माझा बाप गेला, काय माहिती त्या पोरांना माझी आई विधवा झाली, आणि काय माहिती त्या पोरांना की माझ्या आईला विधवापणाचा डाग लागलाय, काय माहित. ती पोरं आईला विचारतात, आई माझ्या बाबाला सगळी लोक का आंघोळ घालतात, का? काय उत्तर आहे तुमच्याकडे, बोला. काय उत्तर देऊ शकता काय? अरे तुमचे लग्न करता पोरांचे तर तुम्ही तीस तीस हजाराची दारू लोकांना पाजता. लग्न करणाऱ्या माणसांना लाज वाटली पाहिजे, आपल्या पाहुण्यांना दारू पाजा. लाज वाटली पाहिजे, आपल्या पोरीचं लग्न आहे, तुम्ही लोकांच्या पोरांना दारू पाजता. उद्या दहा पोरांमधले दोन पोरं बेवडे झाले, एकाची बायको मेली, जबाबदार कोण? हसण्यावाली गोष्टी नेऊ नका. आणि ते प्रेत रस्त्याला घेऊन जाताना ती पोरं विचारतात, आई माझ्या बाबाला सगळ्या लोकांनी बांधून कुठे चालवलं काय, कुठे चालवलं काय माझ्या बाबाला बांधून? आणि प्रेत पेटवल्यावर सगळे लोक रडतात आणि ती लहानारी पोरं हसतात. आणि ती पोरं विचारतात, आई माझ्या बाबाला काय केलं का, माझ्या बाबाला सगळ्या लोकांनी पेटवलं, सांग आई सांग. आई म्हणते, तुझा बाबा मेला नाही रे, तुझा बाबा देवा घरी गेला. ते पोरग पाठ करतात, सगळ्यांना सांगतो माझा बाबा देवा घरी गेला. शाळेतली पोरं म्हणतात, तू काल आला नाही रे, माझा बाबा देवा घरी गेला. शाळा लघवीला सुटली की सगळी पोरं ग्राउंड मध्ये उड्या हाणतात आणि ते पोरग शाळेच्या पायरीवर बसतं. लोक पोरं म्हणतात, तू आज खेळत का नाही? माझा बाबा देवा घरी गेला ना, माझ्या घरात स्वयंपाक झाला नाही, माझ्या पोटात आग पडते म्हणून मी खेळत नाही. ती पोरं म्हणतात, तुझा बाबा देवा घरी नाही गेला रे, मेलाय तुझा बाबा, तुला परत कधीच बाबा मिळणार नाही. ती पोरग घरी येतं आईला म्हणत, आई मेलाय माझा बाप, मेलाय. या चार वर्षामध्ये तिसरीची पोरं बापाच्या दाव्याला आहेत.
काही प्रसंग तर महिला मंडळ असे आहे, स्तनातलं पोरग दूध पित आहे आणि नवऱ्याचा पुढं पिंड पडतोय. स्तनातलं पोरग दूध पित आहे, नवऱ्याचा पुढं पिंड पडतोय. ती बाई रडून रडून थकली आणि म्हातारी येते, तिच्या पदराखालचं पोरग काढते आणि ते पोरग बापाच्या शेवटच्या दर्शनाला नेलं जातं आणि ते पोरग भात पाहिल्यावर हसतं. ऐंशी टक्के पोरं पुरी देण्याच्या लायक राहिले नाही, ध्यानात ठेवा. आणि कीर्तनात बसलेले दारुडे ध्यानात ठेवा, नालायक हो. बेवडे जरा नीट आहे का? दारू भरपूर पिया तुम्ही, दारूवर कोणी बोलायचं नाही, दारूवर बोलायचं नाही, धर्मावर बोलायचं नाही, भ्रष्टाचारावर कोणी बोलायचं नाही.
बरोबर आहे.
जो बोलन त्याची पट्टी, जो बोलन त्याची गेम.
बरोबर.
बोलला तो जगू शकत नाही. दारूवर बोल, तुम्ही दारू भरपूर प्या, आंघोळ दारूत करा, फक्त दारुड्यांना सांगतो तुम्ही बायका करू नका, दारू प्या.
बरोबर, करूच नका.
दारू आंघोळीला वापरा, बाथरूमला न्या, प्यायला वापरा, हसण्यावर गोष्टी नेऊ नका. एखाद्या मुलीची जिंदगी बर्बाद करू नका. तुम्ही विनोद समजू नका.
खरंच आहे.
आणि तुम्हाला वाटतं हे पोरीला पाहायला येणार, पोरं पाहायला येतात ना, हे गणबिन लावून येतात, यांच्या रंगावर जाऊ नका. सहा महिने गॅप घ्या, पण पूर्ण माहिती काढून येस म्हणा. सहा महिने का फरक पडला? काय आपल्या मुलीला सहा महिने लग्न लेट केलं तर काही फरक नाही. पण पण जर आपण यांच्यावर डायरेक्ट भरोसा ठेवला तर आपली जिंदगी बर्बाद होऊ शकते. तुमचं काय मत? मी तर ह्या विचाराचा माणूस आहे. लग्न जमवणाऱ्या मध्यस्थींवर तुम्ही अजिबात विश्वास ठेवू नका, ते तर लई नालायक. तुमचं काय मत? सहा महिने अभ्यास करा, राहू द्या. पोरग पोरगी पाहून गेले ना, ते येताना चांगलं कपडे बिपडे घालून येते, टिपका बिपका लावून येते, एखादा माळकरी संघ घेऊन येते. आपण फापलो तो फापलू नका. सहा महिने थांबा. एक महिन्याचा माणूस तो त्याच्या देखरेखीवर, त्याला हजार पाचशे रुपये रोज द्या. भाऊ हा वळ भर काय करतोय ही डिटेल संध्याकाळी मला ऑनलाईन सांगतो. हा विनोद नाही, पण आयुष्य. आणि खरं सांगू मला, आपली बाजू कच्ची झाल्यावर जगात आपलं कोणी नाही.
हात गेलं बाई माझा पूर्ण.
नाही नाही. विधवा स्त्रीचं जगणं इतकं वाईट आहे महाराज. आता मी तुमच्या भावासारखं, इतक्या भावासारखं आहे. महिला मंडळ, विधवा स्त्रीचं जे घरात जगणं असतं, तिचा बाप फक्त तिच्याकडेच पाहून जगत असतो, नाही तर तो मेलेला. तो फक्त एकच जगतो, मी आहे म्हणून माझ्या मुली, मी आहे म्हणून माझ्या मुलीच्या अंगाला कपडे, मी आहे म्हणून माझ्या मुलीच्या अंगावर साडी आहे, उद्या मी नसेल ना.
आय.
आज नव्वद टक्के पोरं पुरी देण्याच्या बजेटमध्ये येत नाही. त्याच्यावर तुमचं काय मत? काही बोला.